नमस्कार, मी संजय बोर्डे. आपण बघत आहात loknayaknews. Goregaon पूर्व येथील लिटल मेरी इंग्लिश स्कूल या ठिकाणी बाथरूमचे पाणी घुसले शाळेमध्ये.
नमस्कार, मी संजय बोर्डे. आपण बघत आहात loknayaknews. कांदिवली पूर्व आकुर्ली म्हाडा येथे अनधिकृत कामाचा सुळसुळाट.
छोट्या छोट्या बालकाच्या जीवाला धोका. रोगराईला आमंत्रण.
वारंवार तक्रार करूनही होत नाही कोणत्याही प्रकारची कारवाई.
शासन व प्रशासनाचे दुर्लक्ष. अनधिकृतपणे बनवलेली ही शाळा.
कांदिवली लोखंडवालाच्या बाजूला म्हाडाची मिळकत व्यवस्थापनाची वसाहत आहे.
या शाळेला वार्ड ऑफिसर संजय जाधव, AE JE या लोकांची अभय असल्यामुळे बिनधास्तपणे ही अनधिकृतपणे धोकादायक शाळा चालू आहे.
त्या ठिकाणी सर्रास ग्राउंड प्लस 2 मजला, 3 मजला अनधिकृत धोकादायक बांधकामे केली जात आहेत.
या शाळेमध्ये कोणत्याही प्रकारची सेफ्टी नाही, सुरक्षा नाही.
आपणास माहिती आहे की काही दिवसापूर्वी मालवणी कलेक्टर कंपाऊंड या ठिकाणी दुर्घटना घडून 15 लोकांचा बळी गेला होता व 12 लोक जखमी झाले होते.
छोट्या छोट्या मुलांचे जीवाची खेळ चालू आहे. पावसाचे पाणी टपकत आहे. शाळेमध्ये गुडघाभर पावसाचे पाणी शिरते. त्यामुळे मुलांना बसता येत नाही, चालता येत नाही.
त्याचबरोबर कांदिवली पश्चिमेला इस्लाम कंपाऊंड या ठिकाणीसुद्धा अशाच प्रकारची दुर्घटना घडली होती. तसेच गोरेगाव पश्चिमेला मोतीलाल नगर जी म्हाडा वसाहत आहे त्या ठिकाणीसुद्धा अपघात होऊन 7 मजूर जखमी झाले होते. परंतु म्हाडा यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. बघू शकता किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोठमोठी अनधिकृत धोकादायक बांधकामे करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे 40-40 फूट हे कन्स्ट्रक्शन आहे आणि असे धोकादायक कन्स्ट्रक्शन सर्रास चालू आहे. वारंवार तक्रार करूनही म्हाडा यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. या संदर्भात हा खास रिपोर्ट बघू शकता. या ठिकाणी झाड तोडलेलं आहे, कापलेलं आहे. ग्राउंड प्लस 2 मजला बनवलेला आहे. वरती टेरस आहे. इथे पण बघू शकता सगळ्याच ठिकाणी अशी मोठमोठी धोकादायक. विशेष म्हणजे ही वसाहत रहिवाशांना राहण्यासाठी अल्प दरामध्ये म्हाडाच्या वतीने देण्यात आली आहे. परंतु या ठिकाणी सर्रास कमर्शियल वापर केला जात आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे पाण्याचं कनेक्शन आहे, घरगुती पाण्याचं कनेक्शन या ठिकाणी कमर्शियल यूज केलं जात आहे. बघू शकता किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे.
अत्यंत सुशिक्षित लोकांचा हा एरिया आहे, परंतु या ना त्या लोकप्रतिनिधीला पकडून हे लोक अशा प्रकारची अनधिकृत धोकादायक बांधकामे करत आहेत. त्यामध्ये म्हाडा याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हाडा कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही. पत्रकार, समाजसेवक, माहिती अधिकार कार्यकर्ते बऱ्याच वेळा तक्रारी करतात, परंतु तक्रारदाराच्या तक्रारीला केराची टोपली दाखवली जाते, म्हणून यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी संजय बोर्डे, बघत राहा loknayaknews.